तुम्ही जाणकार लोकांनी ठरवायचं.
काल जरांगे पाटलांनी म्हटलं होतं की या नेत्यांना मराठ्यांचा हिसका दाखवा, यांना पाडा, तेव्हाच आपली मराठ्यांची ताकद कळेल.
केंद्राला तुम्हाला.
म्हणजे हे कसं बघता तुम्ही याच्याकडे?
खरं म्हणजे राजकारणात आम्ही फक्त समाजकारणाच्या दृष्टीने ओबीसीचा आरक्षणाचा विचार करत आलो आणि त्याला राजकारणाची जोड असायला पाहिजे, सपोर्ट असायला पाहिजे, म्हणून राजकारणाचा आम्ही करतो. परंतु मराठा मराठा करत जर राजकारण करत कोणी मराठा निवडून येऊ शकत नाही. माझं चॅलेंज आहे, कुठल्याही मराठ्याने सांगावं मी मराठा आहे म्हणून मला मतं द्या, मला निवडून द्या या महाराष्ट्रामध्ये. कारण काही जरी झालं तर 16 ते 20% वरती मराठा समाज नाही, त्याच्यामध्ये आणखीन कुणबी समाज आहे. पण मला त्या वादात जायचं नाही. प्रश्न असा आहे, तुमच्या मतदारसंघाचा विकास, देशाचं नेतृत्व कोण करावं असं तुम्हाला वाटतं, याच्यावर हे मतदान आहे. आणि मराठा समाज जो आहे हा महाराष्ट्रात आहे. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. मराठा समाज महाराष्ट्रापुरता आहे. त्यामुळे देशाची सूत्र कुणाकडे असावे? महायुतीचं आमचं म्हणणं आहे की ते नरेंद्र मोदी साहेबांसारख्या एका जो कंट्रोल करू शकतो अनेक गोष्टी, आणि आता या आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ज्या कन्फ्लिक्ट सुरू आहेत सगळीकडे, त्या पार्श्वभूमीवर सुद्धा आणि इतर अनेक गोष्टी लोक विचार करतात की समोर कोणाला कोण होणार मग. आणि म्हणून लोकांचं मत असं आहे की मोदी साहेबांना आपण परत एक प्रधानमंत्री केलं पाहिजे आणि म्हणून महायुतीसुद्धा त्यांच्यासाठी प्रयत्न करते आणि निश्चितपणे त्यांना यशसुद्धा मिळणार. पण त्याच्यामध्ये हे आणखीन मुद्दे आणण्याचं काय कारण आहे असं मला अजिबात वाटत नाही.